लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या आणि जुलै महिन्याच्या हप्त्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता या ठिकाणी जमा होत आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा झाले असून आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता देखील थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे. स्वतः आता आदिती तटकरे यांनी अत्यंत महत्त्वाची माहिती दिली असून थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा होण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळत आहे. आणि आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो आता या ठिकाणी जमा होत आहे आणि लगेचच जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. आणि याच संदर्भामध्ये म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासंदर्भामध्ये आणि जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासंदर्भामध्ये लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. सविस्तर असे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक ऐकत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे या ठिकाणी 1500 रुपये जमा करण्याचे काम सुरू झाले असून आता बहुतांश लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला आहे. तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा झाले असतील. आता ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला आहे अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता वाटप करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू होत आहे. आणि आता ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती अजूनपर्यंत जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला नाही अशा लाडक्या बहिणींना कसलेच काळजी करण्याची गरज नाही, कारण की या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये अशी रक्कम आता जमा होणार आहे. आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो आता अनेक लाडक्या बहिणींना अद्याप का मिळाला नाही याचं जर कारण पाहायला गेलं तर जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो संथ गतीने सध्या वाटप सुरू असल्यामुळे आता बऱ्याच लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत जून महिन्याचा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये आला नाही. जर तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे या ठिकाणी पैसे जमा झाले नसतील तर कसलेच काळजी करू नका. येत्या 5 ते 6 तासामध्ये तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे हे जमा केले जाणार आहेत. आणि जसा जून महिन्याचा 12वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा होईल तसाच लगेच आता जुलै महिन्याचा देखील या ठिकाणी 13वा हप्ता जमा होणार आहे. आता नेमका 13वा हप्ता कधीपर्यंत मिळणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. आता सविस्तर अपडेट आपण पाहणार आहोत, त्यासाठी लक्षपूर्वक ऐकत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारने सुरू केली आहे. महाराष्ट्र शासनाने 28 जून 2024 रोजी या ठिकाणी मान्यता दिली आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेला राज्य सरकारने 28 जून 2024ला मान्यता दिली आहे. म्हणजेच की आता लाडकी बहीण योजनेला या ठिकाणी एक वर्ष पूर्ण झाले आहे. या योजनेमार्फत महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये असा आर्थिक लाभ डीबीटीच्या द्वारे देण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून थेट दर महिन्याला 1500 रुपये अशी रक्कम जमा केली जात आहे. त्यानुसार आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 12 हप्ते जमा झाले आहेत. म्हणजेच की सध्या आता 12वा हप्ता वाटप सुरू आहे. जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झालेले आहे. आणि आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो जमा झाला की लगेच जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता या ठिकाणी वाटप होणार आहे. आता लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की नेमका आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधीपर्यंत मिळेल, ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता कोणत्या लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा 13वा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये येणार नाही ते आपण थोडक्यामध्ये पाहूयात. लक्षपूर्वक ऐकत चला. आता ज्या लाडक्या बहिणींचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक आहे अशा लाडक्या बहिणींना आता अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. म्हणजेच की अशा लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा 13वा हप्ता देण्यामध्ये येणार नाही. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे अशा देखील आता महिलांना या ठिकाणी अपात्र करण्याचे काम सुरू आहे. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे, तथापि 2.5 लाख रुपयापर्यंत उत्पन्न असलेल्या बाह्य यंत्राद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी यांना देखील या ठिकाणी आता अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. अशा देखील महिलांना आता या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता देण्यामध्ये येणार नाही. त्यानंतर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यामध्ये येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दर महिन्याला 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा या ठिकाणी लाभ घेत असेल, म्हणजेच की इतर योजनांचा ज्या महिला लाभ घेत आहेत अशा देखील महिलांना आता या ठिकाणी अपात्र करण्याचे काम सुरू झालेले आहे. त्यानंतर आता ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे अशा देखील महिलांना अपात्र करण्याचे काम सुरू आहे. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य आहेत अशा देखील महिलांना अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. अशा देखील लाडक्या बहिणींना या ठिकाणी जुलै महिन्याचा हप्ता मिळणार नाही. त्यानंतर ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, म्हणजेच की ट्रॅक्टर वगळता ज्या महिलांकडे चारचाकी वाहन आहे अशा देखील महिलांना जुलै महिन्याचा हप्ता या ठिकाणी मिळणार नाही. अशा देखील आता महिला अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. अशा पद्धतीने या लाडक्या बहिणींना म्हणजेच की या महिलांना या ठिकाणी जून महिन्याचा आणि जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो देण्यामध्ये येणार नाही. त्यानंतर आता कोणत्या लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता मिळणार आहे, म्हणजेच की कोणत्या लाडक्या बहिणी हप्त्याच्या लाभासाठी पात्र आहेत ते आपण थोडक्यामध्ये पाहूयात. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर किमान वयाची 21 वर्षे पूर्ण व कमाल वयाची 65 वर्षे पूर्ण होईपर्यंत या ठिकाणी लाभ हा घेता येणार आहे. त्यानंतर लाभार्थ्यांचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे. म्हणजेच की आता तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे, जर तुम्हाला जुलै महिन्याचा 13वा हप्ता मिळवायचा असेल तर याच्यासाठी तुमचे जे आधार कार्ड आहे ते बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे. कारण की आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा जमा केला जाणार आहे. अशा पद्धतीने हप्त्याचे वाटप हे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींचे वर्षाचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशा देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जुलै महिन्याचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. अशा पद्धतीने या लाडक्या बहिणी पात्र आहेत. त्यानंतर आता नेमका जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो कधीपर्यंत मिळेल ते आपण सविस्तर पाहूयात. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा करण्याचे काम सुरू आहे. बहुतांश लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला असून आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. राज्य सरकारने जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासाठी 3600 कोटी रुपयांचा निधी वाटप करण्यासाठी मंजुरी दिली होती. त्यानुसार राज्यातील 2 कोटी 52 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. मात्र हप्ता हा संथ गतीने वाटप सुरू असल्यामुळे अजून बऱ्याच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे हे जमा करण्याचे अजून बाकी आहे. आलेल्या माहितीनुसार साधारणतः अजून 5 ते 6 तासानंतर बहुतांश लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा केला जाणार आहे. आणि आता ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा होईल अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता वाटप करण्याची प्रक्रिया या ठिकाणी आता लवकरच सुरू होत आहे. आता थोडक्यामध्ये नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार हे जर पाहायला गेलं तर आता समोर आलेल्या माहितीनुसार आता लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो याच महिन्यामध्ये म्हणजेच की जुलै महिन्यामध्येच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. आलेल्या माहितीनुसार साधारणतः 24 जुलैनंतर थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा हप्ता हा वर्ग केला जाणार आहे. म्हणजेच की अजून साधारणतः 10 ते 15 दिवसानंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा केले जाणार आहेत. म्हणजेच की याच महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 3000 रुपये हप्त्याची रक्कम पाहायला मिळत आहे. यामध्ये 1500 रुपये जमा झाले आहेत. म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असून अजून साधारणतः 10 ते 15 दिवसानंतर जुलै महिन्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. अशा पद्धतीने साधारणतः अजून 10 ते 15 दिवसानंतर जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.